निपाणी तालुक्यातील शिरपेवाडीच्या नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळाने जपलाय लोकजागृतीचा वारसा. कर्नाटकातील निपाणी तालुक्यातील येवल्याशा असणाऱ्या शिरपेवाडी गावातील नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळांनी तरुणाईतील वाढती व्यसनाधीनता, समाजातील अंधश्रद्धा, शासकीय निमशासकीय पातळीवर वाढत असलेला भ्रष्टाचार तसेच जातीवाद व सामाजिक सलोखा, स्वच्छता अभियान अशा सर्व सामाजिक विषयावर आपल्या भजनातून, भारुडातून, कीर्तनातून, प्रवचनातून छोट्याशा अशा असणाऱ्या शिरपेवाडी तालुका निपाणी या गावातील नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळाने आज तागायत हजारो ठिकाणी कार्यक्रमाद्वारे समाजाला प्रबोधन केलं असून शिरपेवाडीतील नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळ म्हणजे सामाजिक लोकजागृतीचे केंद्रच बनलं असून सामाजिक परिवर्तनाचा वारसा जपलेल्या या भजनी मंडळाला तबलावादक म्हणून सुहास कुंभार, रमेश कांबळे या होतकरू तरुणाने तबलावादक व ढोलकी वादकाची साथ देऊन तसेच मेहबूब पठाण या पेटी मास्तर मुस्लिम बांधवाने या नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळाला मोलाची साथ दिली असून हनुमंत खोत, प्रकाश कुंभार, निशिकांत कुंभार, भगवान गस्ते, मोहन सातपुते तसेच उजळाईवाडी तालुका करवीर महाराष्ट्र येथील राजाराम जाधव आणि या भजनी मंडळाचे सर्व सहकारी यांनी आपल्या विनोदी भारूड प्रवचनातून, अभंगातून सामाजिक सलोख्याची एकात्मता अखंड जपली असून या नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळाचे महाराष्ट्र व कर्नाटकातील ग्रामीण भागामध्ये प्रसिद्धी वाढत असून नमो ज्ञानेश्वर भजनी मंडळाचे कार्य असेच अखंड चालत राहो अशी लोकभावना तयार होत आहे.
विठूचे गाव पाहिजे आम्हाला, या विठूचे गाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचं नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचं नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचं नाव पाहिजे.
तर अखंड विश्वाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती एक सुंदर असं.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या त्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या त्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वाण झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
रयतेसाठी वाण झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर. माझ्या राजाचं नाव दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानतो जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
जय भवानी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या बलावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा ही शिवभक्तांच्या बलावर. राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, निपाणी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.